G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपमग एक वेळ अवश्य भेट द्या. प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
मंडळी, आपण कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील कोळवडी या गावामध्ये आहोत. कर्जत तालुक्यातील कोळवडी हे गाव एक प्रसिद्ध गाव म्हणून आहे आणि आपण जर पाहिले तर आता निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळी सुरू झाल्या आहेत. आरोप प्रत्यारोप चालू आहेत, मेळावे चालू आहेत, गाव भेटी चालू आहेत. प्रचाराची एक राळ उठून दिल्याचं आपल्याला कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये पाहावयास मिळतं. आणि या वातावरणामध्ये म नागरिकांचा काय कल आहे, त्यांचे काही स्थानिक प्रश्न आहेत का, कोणाला कोणता आमदार हवा, कोणाला काय पाहिजे, कोणाचं कोणतं वातावरण आहे, अशा सर्व पद्धतीने आपण गावामध्ये जाऊन चर्चा करतोय. कर्जत तालुक्यातील कोळवडी या गावामध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. या ठिकाणी दूध डेअरी आहे आणि आपण बाबा बसले, त्यांच्याशी संवाद साधूया. राम राम.
राम राम.
बरं, आता काय विधानसभा निवडणूक लागली आहे, कर्जत जामखेडचं रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, अनेक उमेदवार आहेत. काय परिस्थिती, कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
पवार साहेब.
कशामुळं काय?
कामं केले वाटतं बरं थोडी.
बरं, राम शिंदे साहेबांनी बी काम केलंय मग तरी बी रोहित पवार.
हो केले. चालतंय काय असं तसं. <laughs> दोन्ही दुधाचं काय कामच झालं, कामातून गेलं दूध फार.
<laughs> आता दुधाची काय परिस्थिती? का
काय दुधात फार बावीस रुपयावर बाजार, काय दुधात राहिले, काय परवडते.
परवडत नाही?
इकडे गाय गाय ऐकून टाकली आम्ही फार.
किती बा हा ना, किती बाजार पाहिजे दुधाला?
आज चाळीसच्या आत बाजारात ना, चाळीसच्या पुढं परवडत नाही चाळीसच्या आत.
चाळीच्या आत परवडत नाही.
हम्म.
मग ते अनुदान वगैरे देतात ना?
कायच अनुदान कोणा कोणाला मिळते आणि कोणाला नाही.
बरं बरं, ते भाऊ दूध घालायला चालले, त्यांना विचारूया. ते आता
काय ते लंके म्हणलं आंदोलन करतो आणि कुठं दूध वाजून देतो न रस्ता हे काय खरं नाही, चोराची नगरी सगळी.
काहीच दिलं नाही, काय करावं आता? दुधाला किती बाजार आहे?
काय पंचवीस रुपये पडतोय अनुदान येतंय सहा महिन्यातून एकदा.
अनुदान मग काय पड परवडते का नाही?
काय परवडतंय तेव्हा?
कोणतं सरकार शेतकऱ्यांना चांगलं आहे?
काय नाही, सगळी सारखीच आहेत, काय खरं नाही, काहीच नाही, सगळी सगळी सारखीच आहेत, काय नाही खरं.
असं इकडून द्या, काळं आहे, ब्लॅक आहे, सगळी सारखीच आहेत, तरी बी जरा त्यातली त्यात. बरं, काय परिस्थिती आता आपल्या मतदारसंघात? रोहित पवार आहेत, राम शिंदे, कशामुळं काय?
राम शिंदे साहेब हं, चा कामं चांगली त्यांची.
बरं, आणि हे काय काय कामं केलेत?
काय बंधारे केल्यात, रस्ते केल्यात, सभामंडप दिल्यात.
बरं, रोहित दादा, रोहित पवारांनी काही कामं केलेत?
हां, रोहित पवार म्हणले येतो माघारी, ते ह्यांचीच कामं तीच म्हणतो मॅच केलेत कामं, आणलेत मंजूर करून म्हणते ते.
बरं बरं, काय विकास काय नाही केला?
काय काही कस केलं तरी अशी आलेली कामं त्यांनीच म्हणायचं आमचीच आहे ही, आम्हीच आणलेत मंजूर करून, पहिलीच कामं मंजूर झालेली सांगत.
बर आता शेतकऱ्यांना दुधाला भाव नाही, मग लाडक्या बहिणीचा फायदा
काय अवघड झाले रे. लाडक्या बहिणीचं भेटत आहेत भेट हा.
चांगला झालाय. बरं, अजून?
त्याच्यामुळे प मतदान तिकडं करायचं.
हा ना, बहिणीचा फायदा आहे, महिला करणार आहेत मतदान.
हा, बाया सगळ्या तो शंभर टक्के सग तिकडंच करणार, शंभर टक्के करणार.
पण आता ही तीन हजार रुपये देणार आहेत ना महालक्ष्मी योजना, नवीन सरकार
शंभर. कोण कोणची हे ह्यांचं काय काय येतच नाही, हे काय द्यायचे ते हे शंभर टक्के.
नाही ना? फिक्स आहे. कोणाचं सरकार येईल राज्यात?
हं?
सरकार राज्यात कोणाचं येईल?
आता हीच येणार.
कोणाचं?
हे, म, ना, पंधराशे रुपये महिलाला देतात त्यांचंच महायुतीचं.
बरं बरं, महायुतीचं. ते त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे. बरं बोलू का? बोल की तू. नाही का बोलत? बरं चल. बरं मामा, काय परिस्थिती आता?
नाही
त्यांच्याशी बोलणारच आहे, पण तुम्ही सांगा की कोण आमदार होईल?
नाही, माझं नाही काय बोल.
बोला की.
नाही भाऊ, आपल्याला नाही त्यातलं काय.
काय सांगता येत नाही.
नाही नाही, आपल्याला सांगताच येत नाही.
फाईट आहे का? नाही नाही, दोघांमध्ये फाईट तरी आहे का?
दोघं आहे तर हेच माहिती आहे.
बरं, काय परिस्थिती? कामं दोघांनी केलेत, काय केले?
कामं केले दोघांनी बी, आपल्याला एवढं त्यातलं काही
बरं, नॉलेज नाही. काय परिस्थिती? तुम्ही काय व्यवसाय करता? शेतकरी का दुकानदार?
काय नाही. शेती करतो, शेती करतो.
हा, काय परिस्थिती शेतीची आता?
काय आता शेतीची मालाला भाव नाही, काय नाही.
नाही ना. मध्ये मिळाले की तुरीला वगैरे चांगला बाजार?
तुरीत नव्हते आपल्याकडं तर काय, कांदा बी नाही, मका आहे.
कांदा नाही? बरं बरं, आता मक्याला किती बाजार मिळाला?
काय मकाला बावीसशे, साडे एकवीसशे, बावीसशे चालले.
किती पाहिजे साधारण बाजार?
बघा की आता सव्वीसशे सत्तावीसशे आणली पार बावीसशेवर एकवीसशेवर.
जास्त पाहिजे होते भाव.
मग आता बघा कसं पाहिजे बाजार तसं.
पण सरकारची योजना आहेत ना, म आता लाईट माफ केली, फुकट लाईट,
हा, ते तर झाले बरोबर आहे.
कर्जमाफी
कर्जमाफी करतो म्हणलेत, होईन तवा होईन तवा.
होईन का? होईन का? चला विचारू. बरं, काय परिस्थिती आता कर्जत जामखेड मतदारसंघात?
काय आता तुम्हीच फिरताय, तुम्हाला माहिती आता.
तरी बी तुम्ही सांगा, तुम्ही कार्यकर्ते आहेत.
हा, परिस्थिती चांगली आहे.
काय परिस्थिती राहील रोहित पवार
रोहित पवारची परिस्थिती चांगली
चांगली राहील? कशामुळं काय?
नाही, त्यांची काम आहेत हो, कामामुळं परिस्थिती चांगली.
बर, त्या गावात काय कामं केलेत का कोळवडीमध्ये?
कुठल्या गावात सात कोटीची कामं आणलेत आत्ता.
बर, मोठी कामं आहे.
<laughs> हा, आता सगळे रस्ते आहेत, सगळे अख्ख्या गावात रस्ते आहेत सगळे रस्ते सगळे खडीकरण रस्ते आहेत.
काय काय साधारण आणलंय त्यात? बर, रस्ते वगैरे सगळे झाले.
तुम्हाला सांगतो पाण्याची सोय झाली. तुम्हाला सांगतो म पी ब्लॉकचे रस्ते आहेत, मंदिराचे कामं चालू इथं, ब ब सभामंडप सगळी कामं चालू इथं.
पण आपण आपण पाहिलं की ही लाडकी बहीण योजना वगैरे त्याचा फायदा
काही नाही, लाडक्या बहिणीचा काय उपयोग नाही.
का दिलेत की आता सा पैसे?
नाही नाही, काय उपयोग नाही हो.
नाही.
ह्या हाताने घ्यायचं आणि त्या हाताने माघार घ्यायचं. मग पंधराशे द्यायचं आणि तीन हजार घ्यायचं, दुसरं काय? लाडक्या बहिणीचं काय दुसरं काय दुसरं काय मला सांगा ना.
तुला काय वाटत? काय सांगता येते? चाल तरी मी काय झालंय?
तरी राव त्याच्यामुळे मला नाही काय कळत नाही काय नाही.
बरं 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 बरं, काय घे, तब्येतीची काळजी घ्या. चालतं.
दोन्हीची बी फाईट चांगली चाललेली आहे.
बर,
आणि ज्याच्या त्याच्या कामानुसार ज्याला त्याला फळ भेटत असतं.
बर
एकंदरीत कामं चांगली आहेत रोहितदादांची.
बर आता आठ कोटी निधी द्याय वाटतं आता म्हणजे.
काही रस्ते हो, आमच्या गावासाठी पोपटराव नलोडे यांनी त्यांच्याकडून कामाच्या अंतर्गत निधी ब- मागितलेला आहे, घेतलेला आहे.
बर बर बर
ते आता ह्याच्यामुळे थांबलेली कामं ते बी सुरू होतील.
बर
कोणाच्या रस्त्याचा प्रश्न असेल, एक बारीक लक्ष देऊन करतेत काम.
करतील. राम शिंदे साहेबांनी बी केले.
राम शिंदेनी कामं केली. आमचे राम शिंदेचे म सभामंडप आलेले आहेत, सगळे आलेले आहेत.
बर
पण आता एक जनतेचा कल कसा राहतो त्या हिशोबावर राहतं.
तरी हवा कोणाची साधारण हवा?
हवेचं काय नाही, पण होईल, घासूनच होईल जरा.
ह्या बाईला विचारू, इकडे थांब. आता तू शाळेत जातो का?
जायचं आहे मला. हा.
बर, कितवीला आहे?
मी आता ॲग्रिकल्चर डिप्लोमाला फर्स्ट इयरला.
वा वा वा. हे धारा बिरा कुणी काढल्यात काय?
दहा मॅच काढल्या तर.
तूच काढल्यात का? वा.
हा.
बरं, काय वाटतं आता निवडणूक आहे, युवा काय आहे?
निवडणूक आता
युवकांचा कल काय?
युवकांचा रोहित दादाच आहे.
बर, काय आहे का एम I D C वगैरे फायदेशीर होईल?
एम I D C म्हणते तर, पण काय माहिती होती का नाही.
युवकांसाठी काय पाहिजे नेमकं?
युवकांसाठी एम I D C झाली तर अगदी चांगली आहे.
गावाकडेच थांबून नोकरी पुन्हा तुझं शेतकऱ्याचं करता येईल का?
हा हा.
ओके. ही भाऊ कशामुळे काय?
बरं आहे, काम आहे, धंदा आहे सारे.
बर,
बंधारे आहेत, रोड कॉन्क्रीट आहे, सभा मंडप आहे सारे.
तुमच्या गावात काय काय निधी दिला शिंदे साहेबांनी?
लय बऱ्याच निधी ह्याचा दिला, अंगणवाडी दिली, सभा मंडप दिले.
बर, ते आता सांगत होते रोहित दादांनी पण दिलाय वाटतं काहीतरी आठ एक कोटी.
नाही नाही, काय दिलं असेल त्यांना माहिती, आम्हाला नाही माहिती काय दिलं आहे.
तुमचं फिक्स आहे आपलं राम शिंदे.
हा, आमचं फिक्स आहे. हा, शिंदे साहेब, शिंदे साहेब.
हो. तुम्ही पहिल्यापासून शिंदे साहेबांबरोबर किती वर्ष झालं?
हा, तसं आलं त्यांनी स्टार्टिंगपासून आहेत आम्ही.
आणि त्याच्या आधी लोखंडे वगैरे होते, म्हणजे कट्टर कट्टर बीजेपी.
हा, होतो की त्यांचेच आम्ही, कट्टर भाजप आम्ही.
हो, कट्टर भाजप.
होईपर्यंत इकडं माईक न्यायचा नाही.
हा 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 काय परिस्थिती आहे मकीची आता बाजार?
अं, मकाची चांगली आहे की बाजार चांगलाच आहे.
बरं, आता काय आहे, रो- रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं कशामुळे काय?
अं, राम शिंदे का तर कोळवडीत की दोन जागेवर ओढ आहेत, त्याच्यात प्रत्येक जागेवर की कोळवडीत बांधारा नाही असं नाही, जलयुक्तचं काम भरपूर आहे आणि सगळं राम शिंदे साहेबांचं बांधारा आहे.
बरं. हं. अं, पाणी कशात येतं त्या बंधाऱ्यात, म्हणजे पावसाचं आहे का कुकडीचं आहे?
हा, कुकडीचं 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 न आपले
पंच्याण्णव सालीच कुकडी झाली युती सरकारच्या काळात.
मग तो येतच नव्हतं ना पाणी, आत्ता यायला लागलं म्हणजे पाणी.
बर,
परत अजून सभामंडप आहेत चार पाच.
आता म्हणजे ह्या वर्षात यायला लागलं का शिंदे साहेब म्हणजे आमदार झाले तेव्हापासून यायला लागलं?
शिंदे साहेब ज्यावेळेस आमदार झालं त्यावेळेस यायला लागले पाणी भरपूर.
बर,
मध्यंतरी अडीच वर्षात पाण्याचं फार नीट झालं होतं.
त्या काळात तर पाणी येत न ऐका ना, त्या काळात पाणी येत नाही म्हणून शिंदे साहेबांनी कलेक्टर ऑफिसमध्ये आंदोलन केलं.
कलेक्टर आंदोलन केलं होतं, परत अजून ती राखेल आणि तीन बरंच झालं होतं.
आठवतं? हा, ऐका ना ऐका ना, मंत्री झाल्यावर खऱ्या अर्थानं प्रश्न सुटला.
आणि मंत्री झाल्यावर तर पाण्याला कमीच नाही पडलं आणि त्या विश्वासावर आम्ही मग भलताच ऊस लावला आणि सत्ता गेली.
हा, शिंदे साहेब जेव्हा मंत्री. बरं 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 आहे का? आता किती एकर किती एकर ऊस आहे?
आता चार पाच एकर ऊस आहे, पण सत्ता गेली न माझं बरंच असं ना, आता माझं वय बत्तीस आहे.
बरं, अं, किती किती मतदान आहे तुमचं? बरं, म्हणजे जवळपास तिसरी चौथी वेळ आहे.
म्हणजे हा हा चार पाच वेळेस झालं मतदान.
दरवेळेस दरवेळेस भाजप का फिक्स कार्यक्रम?
भाजपच भाजपच. म्हणजे आता ते आजोबांपासून सांगण्यात येत होतं की आपल्याला डिगामामाने कॅनल आणलाय आणि ती भाजपला वोटिंग करायचं.
कट्टर. हा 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 कट्टर भाजप आहे.
परत अजून चार पाच सहा सभा मंडप आले ते ते बी शिंदे साहेबाच्या ह्याने.
तुमची भूमिका समजली आता. कट्टर भाजप म्हणल्यावर काय तुम्ही यादीत वाचणार आहे.
<laughs> तसं नाही नाही आहेच ती विषय ना की बाबा चार पाच सभा मंडप आले, ते व्यायामशाळा आली, अंगणवाडी आली, रस्तं त्यांनी घेऊन यावा माझ्यासमोर की बा.
हा नाही, हाय हाय, ठीक आहे, बरोबर. रोहित पवारांनी दिलाय निधी आता म्हणत होते काय असं आठ कोटी गावात. नाही नाही, इथं आठ कोटी गावात काहीतरी दिलाय ना.
हा मग मी म्हणतो त्यांनी दहा कोटी देऊ द्या, पण समोर यावं आणि म्हणायचं माझा हे निधी, तिथं मी त्यांचं काही बी ऐकाय तयार आहे. फक्त त्यांनी म्हणायचं माझा ह्या गावात दहा रुपये निधी आहे, असं त्यांनी सांगायचं.
बर,
की उगाच साहेबाची शिंदे साहेबाचं काम आणि ह्यांचं बॅनर असं नाही झालं पाहिजे.
काम आहे ते सांग. ओके, चला आपण आता काय म्हणते धंदा पाणी आता एवढ्या छोट्या गावात चालतं का मेडिकल वगैरे?
चालू आहे. हो, चालतं, व्यवस्थित चालतं काय.
गिराईक होतं? बरं, कसं आहे धंदा पाणी काय? पण इथं दवाखाना वगैरे तर नाही ना, मग काही सगळं ठेवल्यामुळे जुळतं?
बरं आहे, चालेल. हा, जनावरांचे औषधं वगैरे असल्यामुळं काय.
हा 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 बरं बरं बरं. बरं, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
दोन्हीचं पड सारखंच आहे दोन्हीकडे पण.
फाईट टाईट आहे एकदम, काय सांगता येत नाही.
फाईट टाईट आहे, लढत होईल चांगली.
तरी बी युवकांचं काय वाटतं युवकांसाठी?
युवक काही सांगू शकत नाही यार. तोंडावर एक बोलतात, पाठीमाग काय करू शकत.
आता मला एक सांगा की युवकांसाठी, मतदारसंघासाठी खऱ्या अर्थानं अं, काही जण म्हणतात बुवा युवकांचे आयडॉल रोहित पवार आहेत, काही जण म्हणतात राम शिंदे. आता तू युवक आहे म्हणून तुला विचारायचं, काय वाटतं बुवा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने विजन कोणाकडे आहे?
तसं सांगू शकत नाही ना, दोन्हीकडे सोबत आहे, कारण कामं दोघांची चांगलीच आहेत.
बर, ओके, चला.
हा.
पहिल्यापासूनची. बरं, आता काय अं, रणधुमाळी चालू आहे, काय वाटतं रोहित पवार आहेत?
काही नाही, राम शिंदे लागतील.
बरं, कशामुळं काय?
काम आहे इथं त्यांचे.
आता सध्या कोणतं प पद आहे पक्षाचं तुमच्याकडे?
भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा तालुका उपाध्यक्ष आहे सध्या.
बरोबर, त्यामुळे तुमचा राम शिंदे फिक्स आहे, त्यामुळे आता तुम्हाला लई चर्चा करण्यात मजा नाही आहे.
फिक्सच आहे, चर्चा करण्यात नाही.
आता हे रा भाजपचे पदाधिकारी आहेत, त्यांचं राम शिंदे फिक्स आहे. चला आपण पुढच्याकडे जाऊया. कर्जत तालुक्यातील कोळवडी या गावामध्ये आपण काही मतदारांशी, शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. कोणाचा आवाज आहे राम शिंदे, कोणाचा आवाज आहे रोहित पवार आहेत, काही कार्यकर्ते देखील भेटलेत आणि काही शेतकरी देखील भेटले. अशा सर्वांशी आपण या ठिकाणी अ, संवाद या निमित्ताने साधलेला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.